Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Akkalkot road M I D सीतील एका गारमेंट कारखान्यात काम करणाऱ्या दहा बांगलादेशींना बुधवारी रात्री साडेआठ ते साडेनऊच्या दरम्यान अटक केली. एम I D C पोलिसांच्या मदतीने ए टी एसने ही कारवाई केली. या कारखान्यात काम करत असल्याची माहिती ए टी एसच्या सोलापूर युनिटला मिळाली. त्यानुसार संयुक्त शोध मोहीम सुरू करण्यात आली. त्या गारमेंटच्या कारखान्यावर अचानक धाड टाकली असता संशयित दहा जणांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता ते बांगलादेशी असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी त्यांच्याकडे अधिकृत कागदपत्रे, पासपोर्ट, परवान्याची मागणी केली तेव्हा त्यांना कोणतीही कागदपत्रे देता आली नाहीत. त्यावरून ते बेकायदा घुसखोरी करून देशात आल्याचे लक्षात आले. दहा जणांना ताब्यात घेण्यात आले असून रात्री उशिरापर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.